नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 7 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 4773 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7549 रुपये, सर्वसाधारण दर 7324 रुपये जाते लाल Tur. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 2065 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7635 रुपये, सर्वसाधारण दर 7590 रुपये जाते लाल Tur. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 4223 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7302 रुपये, सर्वसाधारण दर 7176 रुपये जाते लाल Tur. तसेच पुढील बाजार समिती अळमनेरा आवक आली आहे 1500 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये जाते लाल Tur.